Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. क्रेडिट सोसायटी लिमिटेड भरती 2025 आलेली आहे. पदाचे नाव कनिष्ठ अधिकारी असणार आहे. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्र राज्य, कार्यक्षेत्र असणार आहे. शैक्षणिक पात्रता बी. कॉम किंवा BSc किंवा BSc, BCA, BA, BMS, BE इत्यादी असणार आहे. चला जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. पाहिजेत महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेल्या प्रथम क्रमांकाच्या पतसंस्थेस खालील पदावर जागा भरावायच्या आहेत. पदाचे नाव कनिष्ठ अधिकारी, शैक्षणिक पात्रता बी. कॉम किंवा BSc किंवा BCS, BCA किंवा BMS, BE इत्यादी मान्यताप्राप्त नियमित विद्यापीठाचा पदवीधारक असावा. किमान 50% मार्क्स, संगणक ज्ञान, MSc IT आवश्यक, इंग्रजी टायपिंग कोर्स केलेला असावा. अधिकतम वयोमर्यादा दिनांक 30/९/2025 रोजी 30 वर्षापर्यंत असावे. आकर्षक वेतन, PF, gratuity व रजा इत्यादी सवलती. वरील पात्रता धारण केलेल्या इच्छुक उमेदवारांनी सर्व कागदपत्राच्या सत्यप्रतीसह आपले अर्ज ज्ञानदीप cooperative credit society limited, Mumbai office क्रमांक 201, 202, साई एनक्लेव, दुसरा मजला, हरियाली व्हिलेज, विक्रोळी पूर्व, मुंबई 400083 येथे दिनांक 15 ऑक्टोबर 2025पर्यंत पाठवावेत. ठीक आहे. तर 23/९/2025 रोजी ही जाहिरात आलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. इच्छुक उमेदवारांनी सर्व माहिती व्यवस्थित पडताळून आणि वाचून अर्ज करावा. अशी होती ही नोटिफिकेशन, अशी होती ही जॉब नोटिफिकेशन. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
गद्यांश.